आमच्या घराण्याच्या वतीने आणि सर्व शिवभक्तांच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या शुभ अशा शिवजयंतीच्या मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो महाराजांची महाराज तर प्रत्येकाच्या हृदयात मनामनात विचारात जे नसा नसामध्ये सर्वांच्या महाराज आहेतच आणि महाराजांचं जे विचार होते ते एवढे पुरोगामी विचार होते की त्या काळात त्यांनी विचार काय केला असेल तर राज्यकारभारामध्ये लोकांचा सहभाग असला पाहिजे म्हणजेच जे आपण लोकशाही म्हणतो ज्याला आपण डेमोक्रेसी म्हणतो त्याचे जनक तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणावे लागतील एक आपण देव तर आपण कोणी बघितला नाही पण देवाचा अवतार म्हणूनच आपण सगळे त्यांच्याकडं पाहतात आणि त्यांचे विचार अक्षरनाथ आणण्याचं प्रत्येकाने प्रत्येक जणांनी करावं करत आपण करत आहातच पण अधिक केलं तर जे आज जे थेड निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळतात ते सगळे संपुष्टात येतील आणि हा देश एक केळीमेळीच्या वाना वातावरणात बंधुत्वाच्या वातावरणात हा देश देशातले दे प्रत्येक नागरिक राहिले पाहिजे एवढंच या शिवजयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा येतो आणि आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त तुमचे विचार हे लोकांपर्यंत पुढच्या पिढीपर्यंत पोचण्याचं काय आपण सर्वांनी करणं राजे महाराजांना त्यांच्या काळातलं मॅनेजमेंट गुरु मांडलं जातं सध्याच्या राजकीय परिस्थिती मध्ये तुम्ही प्रकारे करता काय वाटतं की काय नियोजन असायला पाहिजे राजकारण महाराजांच्या मग मी म्हणल्याप्रमाणे प्रत्येकाने महाराजांची त्यावेळेसचे जे विचार आहेत तुमचे विचार जे होते ते लोकांच्या कल्याणाचा विचार होता प्रत्येकाने त्याचं अनुकरण करावं याच्या पलीकडे काय मी सांगू सातारा लोकसभामध्ये श्रीनिवास पाटील निवडणूक लढणार आहे तुम्ही त्यांना तगडं आव्हान देणार आहे काय काय बघा लोकशाही आहे प्रत्येकानं निवडणूक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला म्हणजे अधिकार आहे एक आपले विचार मांडण्याचा ते वाजे मोठे तर आहेतच एक वडील झाले व्यक्तिमत्व तर आहेत ते आ, ते आहेतच त्यामुळं आव्हान जवळ म्हणण्यापेक्षा मी काय याबद्दल फारसं माझी इच्छा आहे का यावे प्रत्येकाची इच्छा असते त्यात मी काय अपवाद नाही पण ते भाजपकडून लढणार आहात की वेळ पडल्यास अजितदादा गटाला ती जागा सुटली तर नाही नाही एक लक्षात घ्या पण जर बारकानी जर विचार केला तर मोदीजींनी महाराजांचे जे विचार आहेत हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्याचं केवळ मोदीजीच नाही तर त्यांचे सर्व जे सहकार्य आहेत त्या सर्वांनी पोचवण्याचं सर काम केलं डेव्हलपमेंटच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्या नागपूरच्या बाबतीत जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं नितीन गडकरीजी आहेत देवेंद्रजी आहेत सुधीर भाऊ आहेत या सगळ्यांनी तेव्हाचं नागपूर ना, आहे आत्ताचं नागपूर नागपूर एवढं डेव्हलपमेंट झालं केवळ नागपूर जिल्हाच नाही संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात जर आपण डेव्हलपमेंट्स पाहिले तर एक प्रोग्रेसिव्ह असं त्यांचं नेतृत्व आहे आणि त्यामुळं दुसरा विचार करण्याची काही आवश्यकता मला वाटत पण महाराष्ट्रात आरक्षणाचा जो दे। तिढा निर्माण झालेला आहे कधीपर्यंत सुटेल असं वाटतंय तुम्हाला की कसं मराठा आरक्षणाचं वास्तविक त्या काळात चूक झाली म्हणजे मंडल आहे म्हणा त्यावेळेस त्याचं शेवट म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास ते फक्त बॅकवर्ड क्लासला न लागू करता कोणी पण असू दे कुठल्याही जाती धर्मातला व्यक्ती जरी असला तर जो आर्थिकदृष्ट्या जो सक्षम नाही त्यांना त्यां त्यांना मदत करणं हे त्यावेळेस त्यावेळेस त्यांचा जो त्यांचा विचार आहे आणि जो होता तो खरं तर आणायला हवा होता आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्याला आपल्यावरती अन्याय होऊ नये तेव्हा मराठा समाज जो आहे त्यांनी ज त्या वेगळं असं व्हायचं म्हणजे तुझे ते जे विचार करतो तो इतर समाजातल्या लोकांना ओळखत आहेत त्यांच्यासारखाच विचार का छान